लग्नाला एक वर्ष होऊन देखील आईबाबा होण्यास अडचणी येत असतील तर त्याला आपण वंध्यत्व असं म्हणतो. आजकाल वंध्यत्व म्हणजे infertility चे प्रमाण वाढतच चालले आहे. सुमारे पंधरा टक्के जोडप्यांना वंध्यत्वाची समस्या आहे. वंध्यत्वाचे अनेक गंभीर कारणं असू शकतात. स्त्री आणि पुरुष दोघेही वंध्यत्वाला जबाबदार असू शकतात. स्त्रियांमध्ये मासिक पाळीची समस्या जसे की पी सी ओ डी किंवा प्रीमॅच्युअर मेनोपॉज, स्त्रियांची गर्भनलिका बंद असणे, गर्भाशयामध्ये फायब्रॉइडसारख्या गाठी असणे, एंडोमेट्रिओसिस ही स्त्रियांमधील वंध्यत्वाची अनेक कारणे आहेत. तर पुरुषांमध्ये शुक्राणूंची समस्या जसे की अझोस्पर्मिया म्हणजे शुक्राणू संख्या शून्य असणे किंवा ऑलिगोस्पर्मिया म्हणजे शुक्राणू संख्या कमी असणे ही स्त्री आणि पुरुष यांच्यामधील वंध्यत्वाची काही प्रमुख कारणे आहेत. अशा वेळेस जवळच्या फर्टिलिटी तज्ज्ञांशी सल्ला घेऊन जर योग्य निदान केल्यास विज्ञानाच्या मदतीने I U I, I V F यांसारख्या अत्याधुनिक तंत्राचा वापर केल्यास निश्चितच आपण वंध्यत्वावर मात करू शकतो आणि आपण आपल्या आईबाबा होण्याचं स्वप्न पूर्ण करू शकतो.